जो माणूस आत्महत्या करून मेला असेल त्याने जगायचे पण खूप प्रयत्न केले असेल. काहीतरी मजबुरी असेल त्या व्यक्तीची, म्हणून तर त्याने आपल्या स्वतःच्या गळ्याला गळफास लावला असेल. किती विचार केला असेल त्या व्यक्तीने आपल्या परिवाराचा, आपल्या आई वडिलांचा. सगळ्यांना समजून थकला असेल तो. विचार करून थोडा वेळ बसला असेल तो. दावं बांधण्यासाठी जेव्हा तो झाडावर चढला असेल, सगळ्यांना आठवण करून खूप रडला असेल. झाडावर दावं बांधून जेव्हा तो खाली उतरला असेल, पुन्हा स्वतःला समजवायचा प्रयत्न केला असेल. स्वतःचा नाही, आई वडिलांचा नाही, पण आपल्या बायकोचा तरी विचार केलाच असेल. मरायच्या आधी त्याने सगळ्यांना आठवण केला असेल, फोन लावून बोलला असेल. किती वाईट असेल तो क्षण जेव्हा त्याने आत्महत्या करायचा निर्णय केला असेल. गळ्याला फास लावल्यानंतर त्याला जगायची इच्छा झाली असेल, पण त्याआधीच शरीरातून प्राण निघून गेले असेल. गळ्याला फास लावल्यानंतर जगायची इच्छा झाली असेल, त्यानंतर त्याने स्वतःला वाचवायचा प्रयत्न केला असेल, पण त्याआधीच शरीरातून प्राण निघून गेले असेल. किती त्रास झाला असेल त्या व्यक्तीला जेव्हा तो गळ्याला फास लावून लटकला असेल. किती धडपड केली असेल त्याच्या जीवाने जेव्हा तो शरीरातून बाहेर आला असेल. पुन्हा त्याला हा मानव जन्म मिळणार नाही हा विचार त्याने का केला नसेल? एका क्षणात आपली संपूर्ण दुनिया त्याने का संपवली असेल? त्याने हजारो लोकांच्या प्रश्नाचे उत्तर का दिले नसेल? जो व्यक्ती आत्महत्या करून मरायचा निर्णय केला असेल त्याने जगायचा पण खूप प्रयत्न केला असेल.